बघा, सात वर्षाची झाडं आज झालेले आहेत. हे सहा ते सात वर्षाचे झाडं झालेले आहेत. हे बघू शकता आपण संत्र्याचे झाडं आणि हा संत्र्याचा मळा आहे. हा सहा एकर बगीचा आहे. तर हे बघा, हे मोसंबीचं झाड आणि फळं पहा कशी झाली आहे, पिवळे पिवळेसे झाले आहे. बघू शकता आपण, हे मोसंबीचं झाड आहे. मोसंबी बघा कशी झालेली आहे. हे बघा, त्याच्यावरती मोसंबी हे हिरवी आणि त्याच्या झाडावरती रोग आलेला आहे, तर सा-, तर हे पिवळे पडलेले आहेत. हे बघा, पाहू शकता आपण मोसंबी. हे बघा, मोसंबीचे पानं पण बघा. बघा मित्रांनो, याच्या अंदर मोसंबी बघा कशी झालेली आहे, बघू शकता आपण. हे बघा, मोसंबीचं फळ आहे. हे बघा.